आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती पिंपळगाव बसवंत शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पिंपळगाव बसवंत येथील निफाड फाटा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आमदार दिलीपराव बनकर, सरपंच भास्करराव बनकर यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावर्षी निफाड फाटा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चळवळीसाठी योगदान देणाऱ्या शाहीर आणि गायकांचे फोटो लावून देखावा उभारण्यात आला होता. याप्रसंगी उपसरपंच विनायक खोडे, ग्रामपंचायत सदस्य केशव बनकर, नंदू गांगुर्डे, ज्येष्ठ नेते सुरेश खोडे, बाळासाहेब बनकर, रामभाऊ माळोदे, राजेंद्र खोडे, सुनील गांगुर्डे, पुंडलिक गायकवाड, अमोल बागुल, ज्ञानेश्वर चव्हाण, राजाभाऊ पाटील, किरण लबडे, राजा गांगुर्डे, दिलीप देशमाने, युनुस शहा, उमेश जैन, दत्तू मोरे, रामराव बनकर, आरिफ काजी, गोटू बागुल, शरद जाधव, गोरख गांगुर्डे, बापू पाटील, चिंदू काळे, राजू भवर, अजय गायकवाड, हर्षल जाधव, दशरथ मोरे, सुदर्शन गांगुर्डे, श्रीकांत वाघ, अल्पेश पारख, अंजुम चव्हाण, श्याम मोरे आदी उपस्थित होते. दरम्यान सायंकाळी निफाड फाटा या ठिकाणी भव्य स्टँडिंग मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भीमसैनिक मोठ्या संख्येनं सामील झाल्याचं बघायला मिळालं. Baswant N H three digital, Pimpalgaon.